महाराष्ट्रातील जनता जनार्दन हो, लातूरला या दहा ते सोळा एप्रिल आणि व्याधीमुक्तीचा रस्ता माहीत करून घ्या. भारत मातेची अशी एक महान विद्या जी तुमचं जीवन, तुमचं कुटुंब, समाज बदलवून टाकेल. सूक्ष्म वाचनसाठी कृपया तु वेगवेगळे सेक्शन केले त्याचा अभ्यास करा. लातूरला दहा ते पंधरा एप्रिल साध्या आहारातून सर्व व्याधीमुक्ती हे शिबिर आहे, त्याला हजर रहा ही विनंती. मन लावून शांतपणे वाचा. तीन हजार रुपये प्रति व्यक्ती, नवरा बायको दोघंही आल्यास त्यामध्ये काही सवलत आणि निवासाचे बाहेरच्या लोकांना दोन हजार ते एक हजार रुपये फक्त. हे पहा मराठवाड्यातील जनता जनार्दन हो, तुम्ही या व्याधीने त्रस्त असाल तर जरूर अनुभव घ्या, ही तुम्हाला चरण स्पर्श करून विनंती. हे पहा, हे समाजसेवक, लोकसेवक, लातूर सेवक तुमच्या भल्यासाठी झटत आहेत. त्यांचा नंबर लिहून घ्या आणि प्रवेश मिळवा. मर्यादित जागा आहेत हे लक्षात घ्या. पे गुगल पेचा हा महत्त्वाचा नंबर व हे स्कॅनर चित्र त्यासाठी उपयोगात आणा.